आजच्या ताज्या घडामोडीबद्दल बातम्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे. Ladki Bahin Yojana अंतर्गत एकवीसशे रुपयाचा हप्ता महिलांना कधी मिळणार याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या योजनेसाठी जरी अर्थसंकल्पनात घोषणा होण्याची शक्यता होती, तरीही बाल कल्याण विभागाकडून अर्थ मंत्रालयाकडे कोणतीही शिफारस करण्यात आलेली नाही. त्यामुळे मार्च महिन्यात तरी एकवीसशे रुपये मिळणार का असा प्रश्न महिलांसमोर उभा राहिला आहे. Ladki Bahin Yojana महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाच्या योजना असून याचा उद्देश महिलांच्या कल्याणासाठी विविध मदतीची शिस्त तयार करणे आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना विविध सवलती आणि मदतीच्या रकमा दिल्या जातात. योजनेचा एक भाग म्हणजे महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणे. याविषयी बालकल्याण विभाग आणि अर्थ मंत्रालयातून अद्याप कोणतीही ठोस शिफारस किंवा आलेला निर्णय नाही. अर्थसंकल्पाच्या चर्चेत योजनेसाठी अधिकृत घोषणा होईल अशी अपेक्षा होती, परंतु फेब्रुवारी महिना लागल्यानंतर मार्च महिन्यात महिलांना एकवीसशे रुपये मिळतील का यावर अनिश्चितता कायम आहे. योजनेतील जानेवारी महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महिलांच्या खात्यात जमा होईल. याचा अर्थ महिलांना लगेच काही दिवसात फायदा होईल. चार दिवस उरले आहेत, ज्यामुळे लवकरच या महिन्याचा हप्ता महिलांना मिळेल. प्रश्न असा निर्माण होतो की मार्च महिन्यात एकवीसशे रुपये मिळण्याच्या संदर्भात शंका मोठी निर्माण होणार का? हो, महिलांमध्ये असमाधानी भावना आहे. काही महत्त्वाच्या मुद्द्यावर गोंधळ निर्माण होऊन योजनेच्या वास्तविक अंमलबजावणीबाबत लवकर निर्णय होण्याची गरज आहे. अर्थसंकल्पनाच्या चर्चेत काही वेळा महिला कल्याण योजना आणि त्यातल्या अनुदानाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण घोषणा होण्याची अपेक्षा आहे. तथापि बाल कल्याण विभागाकडून काही ठोस शिफारसींना अर्थ मंत्रालयाने स्वीकृती दिली नाही, ज्यामुळे महिलांना एकवीसशे रुपये मिळण्याच्या बाबतीत मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. शेती आणि कुटुंबाच्या आवश्यकतेसाठी महत्त्वाची असलेली Ladki Bahin Yojana महिलांसाठी एक महत्त्वाचा आधार आहे. मार्च महिन्यात एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता अजून स्पष्ट नाही, तरी जानेवारी महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होईल आणि त्याचा एक महत्त्वाचा फायदा मागील किमान दोन महिन्यात योजनेच्या पुढील हप्त्याबाबत अधिक माहिती मिळवणे आवश्यक आहे, ज्यामुळे महिलांची शंका दूर होईल आणि त्यांना योजनेतील लाभ मिळतील. तुमच्याकडे याबाबतीत काय विचार असल्यास कृपया कमेंटमध्ये बॉक्समध्ये नोंद नोंदवा. धन्यवाद.